सर्वांना नमस्कार गेल्या चार दिवसापासून मंचरमध्ये विवादित वास्तूबद्दल चर्चा आणि काही गोष्टींचा विषय चालला होता तर त्या संदर्भात सर्व पत्रकार मंडळी प्रशासन सर्व महसूल पोलीस विभाग सर्वांनी सहकार्य केले ते सर्वांचे मी पहिले आभार मानतो त्या वास्तूच्या विषयामध्ये कलेक्टर ऑफिसला जिल्हा अधिकाऱ्यांच्या अध्यक्षाखाली आज मिटिंग होती त्या मिटिंगला पुणे जिल्हा ग्रामीणचे एस पी साहेब आमदार दिलीप वळसे पाटील साहेब त्यानंतर जितेंद्र डुटी साहेब जिल्हाधिकारी आणि शिवाजी आडराव पाटील ऍडिशनल एस पी साहेब प्रांत तहसीलदार आणि डी वायस पी साहेब आणि मुस्लिम समाजाचे सहा आणि हिंदू समाजाचे सहा असे सर्व लोकांची मिटिंग होती त्या विवादित वास्तुविषयी तर तिथं गेल्यानंतर आम्ही आमचं म्हणणं मांडलं मुस्लिम समाजाने मुस्लिम समाजाचं म्हणणं मांडलं त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी साहेब यांनी सांगितलं की या सगळ्या गोष्टींचा फेरविचार करता आणि हिंदू समाजाचे मागणीचा विचार करता त्या वास्तूच भारतीय पुरातत्व विभागाकडून सर्वेक्षण होणार आहे आणि सध्या तीस ती जी जागा आहे जी वास्तू आहे ती मोडकळीस किंवा पडण्यासारखी झाली तर जिल्हाधिकारी साहेबांनी सिओांना सांगितलं की सध्या ते दोन खांब उभे करून तिथे ते वासू डासळू नये असं नियोजन करावं परंतु तसे वेळेची मर्यादा नसते पण स्वतः कलेक्टर साहेब म्हणले की मी या सर्व गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे दोन खांब ही दोनही समाज होते दोनही समाजाला ही गोष्ट मान्य झाली आहे का मुस्लिम समाजाने ही गोष्ट मान्य केली आहे का हो हिंदू समाजाने आणि मुस्लिम समाजाने दोघांनी ही गोष्ट मान्य केली आणि त्यानंतरच साहेबांनी तसा निर्णय दिला आहे ते टेम्पर स्वरूपाचे आहेत की कसे आहे ते, ते आता तो डाच्या पडायला लागलाय जे दोन पिलर पडले तर ते पिलरला पिलर उभे करून त्याला आधार द्यायचा असं कलेक्टर साहेबांनी सांगितलंय आणि कलेक्टर साहेब स्वतः कलेक्टर ऑफिसवरून एक इंजिनियर देणार आहेत आता मंत्राची परिस्थिती आहे का बिलकुल परिस्थिती तशी नाही आणि नव्हती बी काही समाज आहेत त्यांनी तशी परिस्थिती निर्माण करायचा प्रयत्न केला होता पण पोलीस प्रशासनानं फार संयमानं आणि हिंदू समाजानं बी फार संयमानं या सगळ्या गोष्टी हाताळल्या कोणीही ह्या कुठल्याही गोष्टीचा भाव काही केलेला नाही दसरा आता जवळ आलेला आहे खरगीची प्रकरण आहे त्यामुळे कुठंतरी दुकानांची गर्दी असेल किंवा येणार ये रहदारी असेल किंवा आजूबाजूला खरेदीसाठी येणार संख्या कमी झालेली आहे तुम्ही काय आवाहन करणार कारण लोकांमध्ये कुठंतरी एक अफ बसली जाते सोशल मीडिया मार्फत वातावरण झाले म्हणजे काय सांगा व्यापाऱ्यांनी माल भरलेला आहे कर्ज काढून माल भरलाय काय सांगा शंभर टक्के तशी परिस्थिती काही लोकांनी निर्माण केली होती पण तशी काही परिस्थिती मनसरमध्ये नाहीये कलेक्टर साहेबांनी स्वतः सांगितलंय दोन्ही समाजाच्या गोष्टी मान्य केल्या त्यांच्या समोर तर आजपासनं पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन इथं नसणारे शिवसाहेबांना तसे त्यांनी आदेश दिलेत की त्या वास्तूच जे काय खांब पडले होते तर ते पुनर्काम ते उभे करावे असं आदेश दिलेले आहेत आणि मी सर्व समाजाला आवाहन करतो की आजपासनं कुठलंही आणि याच्या अगोदर पण बी कुठलाही विषय नव्हता हिंदू मुस्लिम काही नव्हतं फक्त ज्या जी वास्तू ढासळून पडली आणि तिच्यामध्ये जे मंदिराचे काय अवशेष सापडले किंवा दिसतात ते तर ते दिसल्यामुळे आपली एक फक्त मागणी होती प्रशासनावर की त्याचं सर्वेक्षण व्हावं आणि ते कलेक्टर साहेबांनी मान्य केलं आणि तो आता विषय अस मिटलाय ज्यावेळेस सर्वेक्षण पूर्ण होईल आणि त्याचा रिपोर्ट येईल त्यानंतर बाकीच्या गोष्टी पुढं केल्या जातील जे सर्वेक्षण झालं करणार आहे त्याच्यानंतर जो रिपोर्ट येणार आहे त्याच्यानंतरची काही चर्चा झालेली आहे का याविषयी हो त्याची मी चर्चा आली स्वतःच कलेक्टर साहेब म्हणले की जो काही निर्णय येईल किंवा जे काही वास्तू सापडल तर ते दोन्ही समाजाने आम्ही त्यांना सांगितलं की जो काही निर्णय येईल तो आमच्या दोन्ही समाजाला मान्य आहे ंचर दरगाह विवाद में आज डिस्ट्रिक्ट कलेक्टर के ऑफिस में बैठक हुई उसमें क्या तय हुआ उसमें कुछ नहीं तय हुआ दोनों लोगों ने अपनी अपनी बाजू वहां पर रखी माननीय कलेक्टर साहब ने दोनों की बाजू सुनी उन्होंने कुछ सूचना किए और वो सूचना जो उन्होंने की हम उनका आदर करके सारे सूचनाओं का पालन करने का हमने ठहराया है कलेक्टर साहब ने जो वास्तु है उसका पूरा तत्व सर्वेक्षण की जो सर्वे करने की सूचना दी है वो आपको मान्य है क्या सूचना का छोड़ दो हम कलेक्टर साहब फ्यूचर में जो भी कुछ करेंगे इस गांव के लिए या उसके लिए जो भी फैसला लेंगे वो फैसला हमको मंजूर रहेगा तुरंत तो संरक्षण में जो कुछ सामने आएगा वो आपको कबूल रहेगा कबूल रहेगा अभी मंचर की स्थिति कैसे है शांति है मंचर में कभी भी आशादाता नहीं थी कल भी नहीं थी आज भी नहीं और कल भी नहीं होंगी कल भी शांति थी आज भी शांति और कल भी शांति रहेगी